मॅडमच्या घरी आम्ही हे प्लेटेड मॉस्किटो डोअर सगळे लावले आहे. अमित इंटिरियर डिझायनर अमित सर आहेत, त्यांच्या रेफरन्सने आम्ही सिस्टम लावले. प्लीज मॅडम, पूर्ण बंद करा हे बंद, पूर्ण इकडे इकडे जाऊ दे, म्हणजे ते पूर्ण क्लोज होते. एका साईडला गेले की पूर्ण बंद होईल. आता प्लीज परत ओपन करा. आता ही सिस्टीम लावून जवळपास दोन अडीच महिने झालेले आहेत. मॅडम, मला तुम्हाला विचारायला आवडेल, हे आम्ही जे तुमच्या घरी काम केलं, ह्या कामाची क्वालिटी असेल, याचं मटेरियल, याची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
खूप सुंदर, खूप सुंदर अगदी.
होय,
अजिबात डास येत नाही आणि हे लावल्यामुळे कसं उजेडही असतो आणि डास तर येतच नाही अगदी.
बरं,
प्रकाश भरपूर असतो तसं तर अगदी. म्हणजे सगळ्यात सेफ वाटतं मला तसं तसं ते.
येस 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 नक्की नक्की.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला श्री गुरु सर्व्हिसेसकडून जी सर्व्हिस मिळाली.
हो, नाही नाही, सर्व्हिस एकदम खूप तुमची खूप छान आहे. सर्व्हिस एकदम छान आहे तुमची तिथे अगदी.
Yes, thank you so much.
हं.
मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, मी onkar baji, कपडे तुमचे, स्टँड आमचे, ते तर मॅडमच्या घरी लावलं आहे. त्याच्या आधी हे प्लेटेड मॉस्किटो डोअर लावलं. मॅडमना ज्यांनी रेफरन्स दिला ते इंटिरियर अमित फाटक सर आहे, ते पण इथं समोरच राहतात. ॲक्च्युअल त्यांच्या घरीसुद्धा आम्ही काम केलं. आणि ही वन गोल्डलीफ जी सोसायटी आहे जिथं आता मी उभा आहे, ह्या सोसायटीमध्ये आत्तापर्यंत जवळपास मी सतरा ते अठरा फ्लॅटमध्ये ह्या सगळ्या सिस्टीम्स लावलेल्या आहेत. सो परत एकदा onkar baji, shree guru services, कपडे तुमचे, स्टँड आमचे, cloth drying system, plated mosquito door, pigeon net, invisible grill, त्याच्यानंतर aluminium window, U P V C window असेल, फ्रेंच डोअर असेल, काही लागलं तर नक्की आम्हाला आठवण करा. आता इथून पुढं गॅलरी तुमची आणि प्रोडक्ट आमचे. Thank you so much. Nine three five six three eight seven nine zero.